आणि मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे, कारण काही एकच नाही, अनेक असे डॉक्टर्स महिला आहेत ज्यांच्यावर दबाव टाकून, राजकीय दबाव टाकून हे वारंवार चुकीचे रिपोर्ट देण्याची प्रेशर असतं. त्यासोबत इथे काही बी जे पीचे आजी माजी खासदार असतील त्यांचा पण उल्लेख आहे. तर मी तिथे पण विनंती करते सगळ्यांच्या वतीने, खास करून फॅमिलीच्या वतीने, की तिथे पण सखोल चौकशी झाली पाहिजे. सी डी आरच नाही, कारण का राजकीय नेते तर पी एना सारखे फोन करत असतात, पण सी डी आरच नाही, लोकेशन लोकेशन घेऊन, कारण का असं नाही हो की एकाची चूक लपवण्यासाठी किंवा पुरावे दाबून टाकण्यासाठी दुसरं काहीतरी वळण ह्या केसला येऊ, दुसरीची दुसऱ्याची बळी जाईल. आणि म्हणून सगळ्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. पी एस जे लोकेशन आणि सी डी आर चेक केले पाहिजेत. आणि ह्याच्या मागे जे तुम्हाला दिसतंय तसं तेवढं नाही आहे, पण ह्या केसला खूप प्रचंड मोठे प्रमाणात अँगल आहे, धागेदोरे खूप आहेत आणि ते सगळे तपासले पाहिजे. त्यासाठी एस आय टी नेमणं गरजेचं आहे. एका महिला वरिष्ठ अधिकारी खाली ही एस आय टी झाली पाहिजे. ह्याच्यात जेवढे इन्व्हॉल्व्ह आहेत, दोघं तिघं नाही आहेत, अजून आहेत, त्यांना सगळ्यांना अरेस्ट झाला पाहिजे, फाशी मिळालीच पाहिजे अशी मागणी ह्या कुटुंबाची आहे. आणि ह्या दोन तीन प्रमुख मागण्या आहेत आणि डिटेलमध्ये चौकशी झाली पाहिजे. कोणाला तरी वाचवण्यासाठी दुसऱ्यांना दुसऱ्यांची बळी नका घेऊ अशी पण असं पण दिसून येतं, कारण का हे सरकार कोणातरी वाचवण्यासाठी कोणत्याही स्तरावर जाण्याची ची शक्यता आहे आणि जाऊ शकतं. आणि म्हणून हे काही न होऊन देता एक ट्रान्सपेरंट, पारदर्शक चौकशी एस आय टी नेमली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना ताबडतोब अरेस्ट केलं पाहिजे आणि कॅपिटल पनिशमेंट त्यांना झाली पाहिजे.